नमस्कार, आर्सन वुड्सचे आशिष मित्तल. दुसरा संच आणखी एक अतिशय सुंदर रंगात, छान फॅब्रिक आणि पुन्हा ग्राहकाच्या गरजेनुसार सानुकूलित. जेव्हा आपण सानुकूलित म्हणतो तेव्हा ते महत्त्वाचे का आहे? इथे मुख्य मुद्दा म्हणजे प्रत्येकाला वेगळे घर मिळाले आहे. तुमचे घर तुमच्या शेजाऱ्यापासून, तुमच्या नातेवाईकांपासून, तुमच्या ओळखीच्या इतर लोकांपासून वेगळे आहे आणि त्यासाठी जागेशी जुळणारे फर्निचर आवश्यक आहे. आणि जर तुम्ही येथे पाहिल्यास आमच्याकडे क्लायंटच्या गरजेनुसार सानुकूलित युनिट्स आहेत आणि आवश्यकता आकार, डिझाईन, रंग याबद्दल आहे. फॅब्रिक्स, टेबल, टेबल शिवाय, साईड टेबल या सर्व गोष्टी एकत्र येऊन गरज बनवतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे क्लायंटला काय आवडते. आर्सनमध्ये आम्ही ग्राहकांच्या निवडीवर लक्ष केंद्रित करतो आणि म्हणूनच आम्ही आमच्या फर्निचरच्या निवडीला वल्ला फर्निचर म्हणतो. हा सेट मी तुम्हाला आधी दाखवला आहे. आम्ही अशाच एका सेटसाठी सुमारे तीन वर्षांपूर्वी एक व्हिडिओ बनवला आहे. त्यानंतर आम्ही त्याच डिझाईनमध्ये अनेक युनिट्स केले आहेत. आता हे सानुकूलित केले आहे कारण येथे तीन आसनी चार आसनी आहे. खोलीचा आकार असा आहे की क्लायंटला एक लांब भिंत आहे आणि त्याला दोन युनिट ठेवण्याऐवजी त्याला एक लांब युनिट हवे आहे. हे नऊ फूट बाहेर आणि बाहेर आहे. ताजची पुढील ते मागे दोन इंच मागे उंची चार फूट आहे. यासोबतच आम्हाला दोन सुंदर खुर्च्या मिळाल्या असून या खुर्च्या दुहेरी कोरीवकामाच्या आहेत. मी संकल्पना आणि डिझाईन थोड्या वेळाने स्पष्ट करेन. यासोबतच आमच्याकडे चेस लाउंज आहे आणि आम्ही तुम्हाला पूर्वी दाखवलेल्या लांब युनिट्सची ही एक छोटी आवृत्ती आहे. हे साडेचार फूट बाहेर आणि समोर ते मागे बत्तीस इंच आहे. मागची उंची यापेक्षा थोडी कमी आहे, ती अठ्ठतीस इंच मागे आहे. खुर्चीबद्दल आता आपण पाहू शकता की ही खुर्ची थोडी उंच आहे, साडेचार फूट मागे उंची बाहेर आणि खुर्ची समोर चौतीस इंच ते मागे बत्तीस इंच आहे. आणि आपण परत दुहेरी कोरीव कामाच्या मुद्द्यावर येऊया. मी तुम्हाला मागून खुर्ची दाखवतो. या सागवान लाकडी खुर्च्या आहेत. आता इथे तुम्हाला दुहेरी कोरीव कामाचा भाग दिसतो. तुमच्याकडे मागूनही दिसणारा सोफा सेट असेल तेव्हा खरोखर काय होते? जसे यामध्ये तुम्हाला चार सीटर भिंतीवर दिसतात, तर इथे या एकामध्ये दुहेरी कोरीव कामाचा काहीही परिणाम होत नाही कारण ते भिंतीवर जाईल आणि ते दिसत नाही. पण खुर्च्या जर आपल्याला त्या बाजूने किंवा या बाजूने दृश्यमानता असेल, जिथे आपण खुर्च्या ठेवतो तिथे हे दुहेरी कोरीवकाम खरोखरच सुंदर दिसते. आणि मी तुम्हाला दुहेरी कोरीव कामाच्या अनेक डिझाईन्स आधीच दाखविल्या आहेत आणि हाताच्या कोरीव कामातील ही एक अनोखी संकल्पना आहे. कोणतीही मशीन किंवा सीएनसी किंवा इतर मशीन अशा प्रकारचे दुहेरी कोरीव काम करू शकत नाहीत कारण मशीन दोन्ही बाजूंनी काम करत नाही आणि तेही या वक्र संरचनांवर.
आणि हे हाताने कोरीव काम करणाऱ्या मास्टर कारागिरांचे काम आहे, जे आमच्याकडे जाळपोळ करत आहे. ज्या कलेचा आपण जगभरात प्रचार करत आहोत, लोकांना ती आवडते. फक्त भारतच नाही तर पंचावन्नहून अधिक देशांना त्यांच्या घरांसाठी असे रॉयल फर्निचर मिळवणे आणि आम्ही आधीच वितरित केलेल्या ग्राहकांच्या प्रशस्तीपत्रांची एक लांबलचक यादी आहे, जी तुम्हाला वेबसाईटवर दिसते आहे. या सर्व वर्षात आम्ही कमावले आहे. या क्षणी तुम्हाला स्क्रीनवर दिसणारी ही छायाचित्रे जगभरातील वेगवेगळ्या ग्राहकांच्या घरांची आहेत आणि ही घरे टॉप डिझायनर्सनी डिझाईन केलेली आहे. सर्वोत्कृष्ट वास्तुविशारद, सर्वोत्कृष्ट इंटेरियर डिझायनर आणि हे तुम्हाला रंग, फॅब्रिक कॉम्बिनेशन, त्यांनी फ्लोअरिंग आणि झुंबर आणि कार्पेट्सने इंटिरियर कसे सजवले आहे आणि ड्रेप्स आणि भिंत रंग, वॉलपेपर आणि या लुवर्स. आधुनिक काळात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सीलिंग लाईट आणि profile light, L E D light हे सर्व एकत्र येऊन लिव्हिंग रूमची थीम बनवतात आणि आम्ही ते थीमनुसार बनवतो. तुम्हाला पुन्हा दिसणारे फॅब्रिक क्लायंटने दिलेले एक अतिशय सुंदर फॅब्रिक आहे, कारण त्यांना काही विशिष्ट सावली हवी होती. हे खूप मऊ आणि अतिशय गुळगुळीत फॅब्रिक आहे आणि इथली उशी मऊ टॉप लेअरसह स्पॉटी डेन्सिटी आहे. मी त्यावर बसेन, मी दाखवीन सेट किती मोठा आहे. आणि सेटबद्दल तुमच्या लक्षात येणारी दुसरी गोष्ट म्हणजे दोन्ही बाजूंनी वक्र हडल्स, जे सेटला नेहमीच्या सेटपेक्षा वेगळा लूक देतात. हा संच केवळ कस्टमायझेशनमुळेच नाही, तर या संचामध्ये आपल्याकडील भिन्न गोष्टी आहेत. तीन सीटर, खरं तर चार सीटर वेगळे, खुर्चीची रचना वेगळी आणि आमच्याकडे असलेले चेस हे वेगळे डिझाईन आहे आणि एकत्र आम्हाला हे संपूर्ण डिझाईन मिळाले आहे. सोबत आमच्याकडे एक टेबल आहे, मी फक्त आत आणतो. तर हे टेबल आहे. आमच्याकडे पाच फूट बाय तीन फूट ओपन टॉप आहे आणि क्लायंट त्याच्यावर एक गोमेद ठेवेल. एकदा गोमेद ठेवल्यावर ते ग्लास संगमरवरी ग्रॅनाइट गोमेद वापरण्यासाठी तयार आहे.
आणि आम्ही
सामान्यतः आरसे देत नाही, कारण ते स्थानिक वाहतुकीत समस्या निर्माण करतात. भारताबाहेर आम्ही पुरवतो, कारण सामान कंटेनरमध्ये जाते, त्यामुळे साधारणपणे आमच्याकडे फारशा समस्या नसतात. येथे सेट पूर्ण आहे. दोन खुर्च्या, एक लहान चेस लाउंज आणि एक टेबलसह चार आसनी. हा पूर्ण सेट असून हा बेंगलोरला जाणार आहे. तीन प्रमुख मुद्दे मला इथे पुन्हा सांगायचे आहेत. प्रथम, निवड भाग आहे, कारण आम्ही ते आपल्या आवश्यकतेनुसार बनवतो. आकार, डिझाईन, रंग, फॅब्रिक, आसनांची संख्या, टेबल, टेबल शिवाय, साईड टेबल, मागील टेबल. तुम्हाला काहीतरी बदलायचे आहे, तुम्हाला यासोबत झुला हवी आहे, तुम्हाला ऑटो ऑन हवी आहे, तुम्हाला ओपन बॅक सेटिंग हवी आहे, आम्ही काहीही देऊ शकतो आणि आम्ही आधीच वेगवेगळ्या प्रकारच्या सेटसाठी, वेगवेगळ्या संकल्पनांसाठी खूप व्हिडिओ केले आहेत.
दुसरी फॅक्टरी किंमत आहे, कारण आम्ही उत्पादक आहोत आणि आम्ही ते थेट तुमच्या घरी पोहोचवतो. त्यामुळे कोणी मध्यस्थ नाही, व्यापारी नाही, कमिशन एजंट नाही. मधला कोणीही जास्तीचा चार्ज घेणार नाही. त्यामुळे तुम्हाला जाळपोळीतून सर्वोत्तम किंमत मिळते आणि ती थेट तुमच्या घरी पोहोचवली जाते. हा तिसरा मुद्दा आहे. भारतात किंवा भारताबाहेर डायरेक्ट होम डिलिव्हरी पन्नास देशांमध्ये आम्ही आधीच करत आहोत. आम्ही ते केले आहे. मी तुम्हाला ग्राहकांची लांबलचक यादी दाखवली आहे आणि तुमच्या आवडीनुसार. तर तुम्हाला काही आवश्यकता असल्यास नंबर येथे आहे, कृपया आमच्याशी संपर्क साधा. आम्हाला तुमची आवश्यकता समजून घेण्यात आणि तुमच्या आवडीनुसार बनवण्यास आणि तुमच्या घरी वितरित करण्यात आम्हाला अधिक आनंद होईल. तुम्हाला आमचे काम आवडेल अशी आशा आहे.
आपल्याला.
काही प्रश्न असल्यास कृपया संपर्क साधा. धन्यवाद, धन्यवाद. आपण.